मित्रांनो, स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत birds name in English. Okay, पक्ष्यांची मराठीतून नावे. चला तर सुरू करूया आपण. कॉक, COCK, cock म्हणजे कोंबडा. हेन म्हणजे कोंबडी. चिक म्हणजे कोंबडीचे पिल्लू. पिकॉक, पिकॉक म्हणजे मोर. पीहेन, पीहेन म्हणजे लांडोर. आता स्पेलिंग्स पाठ करताना मित्रांनो, पिकॉकची कशी करायची? PE आणि कॉक म्हणजे कोंबडा. ओके, PEA P आणि कॉक म्हणजे कोंबडा, पिकॉक. इथे पण तसंच आहे, पी आणि हेन. ओके, हेन म्हणजे इथे कोंबडी आणि पी म्हणजे लांडोर. पी हेन म्हणजे लांडोर आणि पिकॉक म्हणजे कोंबडा. इथे आहे सॉन किंवा त्याला गूज म्हणतात, सॉन. हंस. उडपिकर, उडपिकर म्हणजे सुतार पक्षी. इथे पण दोन भागामध्ये स्पेलिंग पाठ करायची, उड आणि पिकर. ओके, उड पिकर, उडपिकर म्हणजे सुतार पक्षी. हमिंगबर्ड, हमिंगबर्ड म्हणजे गुणगुणणारा पक्षी. इथे पण दोन भागामध्ये तुम्ही पाठ करू शकता, हमिंग आणि बर्ड. ओके, हमिंगबर्ड म्हणजे गुणगुणणारा पक्षी. औल, औल म्हणजे घुबड. ईगल, ईगल म्हणजे गरुड. डक, डक म्हणजे बदक. फ्लॅमिंगो, फ्लॅमिंगो म्हणजे रोहित पक्षी. पॅरट, पॅरट म्हणजे पोपट. क्रेन, क्रेन म्हणजे बगळा. क्रेनची स्पेलिंग CRANE. शब्दार्थ पाठ करताना स्पेलिंग देखील पाठ करा, म्हणजे व्यवस्थित प्रॉनाऊन्सिएशन येईल. नंतर आहे ओरिएंटल मॅकबी रॉबिन, दयाळ पक्षी. हॉक म्हणजे बहिर ससाना. पेंग्विन, पेंग्विनला पेंग्विनच म्हणतात. नंतर आहे विवर बर्ड म्हणजे विणकर पक्षी. डव, डव म्हणजे पारवा. इथे मित्रांनो पारवा आहे. डव, डव म्हणजे पारवा. नंतर मैना, मैना म्हणजे साळुंकी. कुकू, कुकू म्हणजे कोकळ पक्षी. क्रो, क्रो म्हणजे कावळा. रेवन, रेवन म्हणजे डोंब कावळा. नायटिंगेल म्हणजे बुलबुल. किंगफिशर म्हणजे खंड्या. वल्चर म्हणजे गिधाड. हेरॉन म्हणजे बगळा. पॅट्रिज म्हणजे तितर. काईट म्हणजे घार. लार्क म्हणजे चंडोल. कॉर्मोरंट म्हणजे पानकावळा. पिविट म्हणजे टिटवी. स्टॉर्क म्हणजे करकोचा. किवी बर्ड म्हणजे किवी पक्षी. सीगल म्हणजे समुद्र पक्षी. म्हणजे चिमणी. बॅट म्हणजे वटवाघूळ आणि पिजन म्हणजे कबूतर. इथे कबूतर आहे. तर मित्रांनो, इथे व्हिडिओ आपला पूर्ण झाला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे येणारे पुढील व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसतील. धन्यवाद.